हॅलो फ्रेंड्स, मी लता LTB किचनमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. मी आज तुमच्यासाठी घेऊन आले आहे चवळीची ग्रेव्ही. तर मी ही ओव्हरनाईट भिजवून ठेवलेली चवळी आहे, लहान चवळी आहे. तर मी अशा प्रकारे रात्रभर भिजवून ठेवलेली आहे. तर चला तर आपण ग्रेव्ही बनवायला सुरुवात करूया. मी एक मिक्सरचे जार घेतलेले आहे, त्यामध्ये एक इंच आले घालूया. अशा प्रकारे 1 इंच आले घेतलेले आहे. एक टमॅटो घेतलेला आहे, त्यात काही कोथिंबीरीच्या काड्या घेतलेल्या आहेत आणि 8-10 पाकळ्या लसूण घेतलेला आहे. आता हे सर्व फाईन पेस्ट तयार करून घेऊया. मी गॅसवर कढाई ठेवलेली आहे, त्यामध्ये एक मोठा चमचा तेल घालून घ्यायचे आहे. तेल चांगले तापून देऊया. यात पाव चमचा मोहरी घालून घेऊया. हिंग घालून घेऊया. मोहरी चांगली तडतडून देऊया. मोहरी चांगली तडकली आहे. आता यामध्ये एक मोठा कांदा बारीक चॉप करून घेतलेला आहे, तो घालून घेऊया. कांदा गुलाबी होतोय तोपर्यंत पेस्ट तयार करून घेऊया. बघा तर फ्रेंड्स, अशा प्रकारे आपला कांदा गुलाबी होत आहे. आता यामध्ये आपण कढीपत्त्याची पानं घालून घेऊया. चांगला गुलाबी, आमच्या इकडची लाईट गेल्यामुळे बघू शकता आपण अशा प्रकारे आपला कांदा गुलाबी होत आलेला आहे. तर आता आपण यामध्ये टोमॅटो पेस्ट घालून घेऊया. आता यामध्ये काही बेसिक मसाले घालणार आहोत. 1 चमचा लाल तिखट, पाव चमचा हळद पावडर, अर्धा चमचा गरम मसाला, 1 मोठा चमचा धना पावडर, अर्धा चमचा जिरा पावडर घेतलेली आहे. हे मसाले घालून घेऊया.
आता हे आपल्याला तेल सुटेपर्यंत मसाला चांगला भाजून घ्यायचा आहे. बघा तर फ्रेंड्स, लाईट आलेली आहे. आपल्या मसाल्याने तेल सोडलेले आहे. अशा प्रकारे आपण मसाला चांगल्या प्रकारे भाजून घेत आहोत. चांगले तेल सुटलेले आहे. आता या तेलातच आपण ही 1 कप चवळी घेतलेली आहे. चवळी धुवून स्वच्छ केलेली आहे. आता यामध्ये मसाल्यांमध्ये घालून घेऊया. आणि मिनिटभर लो फ्लेमवर झाकून याला चांगले वाफ देऊन घेऊया. बघा तर फ्रेंड्स, अशा प्रकारे आपले तेल सुटलेले आहे. अशा प्रकारे आपली चवळी चांगली मिनिटभर भाजून झालेली आहे. आता यात आपल्याला पाणी घालायचे आहे. मी मिक्सरच्या जारला टोमॅटो किसून घेतला होता, त्यामध्ये थोडेसे पाणी घालून आपला मसाला काढून घेतलेला आहे. आता यामध्ये पाणी मी अर्धा ग्लास पाणी घातलेले आहे. तर आता आपण याला मीठ घालून घेऊया. चवीनुसार मीठ घालूया. आता याला 10 मिनिटे शिजवून घेऊया. बघा तर फ्रेंड्स, आपली भाजी शिजलेली आहे की चेक करूया. बघू शकता आपण, छानपैकी तिला रंग आलेला आहे आणि शिजलेली. बघू शकता आपण, आपली भाजी छानशी शिजलेली आहे. आता यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालून घेऊया. स्टर्न करूया. आता सर्व करूया. बघा तर फ्रेंड्स, अशा प्रकारे आपली चवळी ग्रेव्ही बनलेली आहे. छानशी आपली वऱ्हाडी पारंपरिक पद्धतीची आपली वऱ्हाडी पद्धतीने बनवलेली आहे. तर बघू शकता आपण, अशा प्रकारची मी चवळी बनवली. तुम्हाला ही रेसिपी खूप आवडेल, तुम्हीही करून बघा. अशा प्रकारची ही चपातीसोबत, भाकरीसोबत, भातासोबत कशाबरोबरही तुम्ही खाऊ शकता. खूप लहान मुलांना तर खूप आवडते अशा प्रकारची भाजी मी बनवलेली आहे. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलचे नाव आहे LTB kitchen. तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. अशा प्रकारे आपण ग्रेव्ही बनवलेली आहे. तुम्हाला thank you.